2 दिवसापूर्वी वाघूर नदीला आलेला महापूर आणि झालेली अतिवृष्टी यामुळे माळपिंपरी देवपिंपरी शिवारातील हजारो हेक्टर शेतजमीन नुकसानीत पोहोचली. पिकांचे मोठे नुकसान झाले. या ठिकाणी आज Kang Parisarच्या वतीने आम्ही ग्राउंड रिपोर्ट घेतला असता शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू मावत नव्हते. शासन मदत देईल ती देईल, परंतु झालेले नुकसान केवळ भरून काढेल अशी त्यांची मागणी होती. मोहन सारस्वत Kang Parisarसाठी ग्राउंड रिपोर्टवरून आज आपल्या भेटीसाठी आलो आहोत. त्या शेतकऱ्यांच्या व्यथा आम्ही ऐकल्यात, त्या तुम्हाला जशाच्या तशा ऐकवित आहोत.
मी कृष्णा सखाराम गंडे, माळपिंपरी ह्या गावात राहतो. शेतीवरच उदरनिर्वाह आमचा. आणि 16 तारखेला रात्री ढगफुटी झाली. शेत बी वाहलं, कपाशी बी तुम्ही प्रत्यक्षात पाहत असे, कपाशीचं पूर्ण नुकसान झालं. 4-5 एकर पूर्ण आपलं शेत वाहून गेलं. माटीसुद्धा राहिली नाही, ठिबक बी राहिली नाही. तर शेतकऱ्याने शेवटी आता करायचं काय हे समजत नाही. आप्पा बी आले, पाहून गेले, पंचनामे करले त्यांना, पण मग आता ते काय नुकसान भरपाई त्याचा काही नाही, काहीच सांगता येत नाही. पण आज रोजी 100 ट्रीप माटी गाय टाकून सुद्धा आपलं शेत पूर्ण क्लिअर होणार नाही. पूर्ण शेत वाहून गेलं आहे. पूर्ण नाल्याचं पाणी शेतात आलं आणि दगड माटी सगळी शेतात दगड माटी होऊन गेली, पूर्ण बरड होऊन गेली जमीन. तर याच्याकरता शासनानं काहीतरी शेतकऱ्याकडे स्वतः होऊन पाहिलं पाहिजे आणि शेतकऱ्याला योग्य तो मोबदला दिला पाहिजे, एवढीच विनंती करतो.
आज पालकमंत्री आले होते तुमच्या भागात, आले होते का?
नाही, इथं काही आले नाही, आम्हाला काही भेट नाही दिली.
आले नाही. शासनाकडून हीच अपेक्षा आहे की तुम्हाला मिळालं पाहिजे.
हा, हे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
पण शेवटी कितीही केलं, शासन दिलं तरी नुकसान भरपाई होते का?
नाही होणार, पण काहीतरी दिलं पाहिजे व्यवस्थित.
थोडंफार हां, मलमपट्टी मिळते थोडीफार.
हा,
किती एकर आहे तुमचं हे?
हे 1 हेक्टर 63 आर आहे आणि 31 गुंठेचा एकडा उतारा आहे, असं 4.5-5 एकर क्षेत्र आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक.
बोला.
बराच वेळ लागेल. तुम्हीच माहिती द्या वावराची.
बोला बोला.
नाव सांगा, नाव सांगा. विकास सावंत कुठले माळपिंपरी.
बरं, हे शेत कोणाचं तुमचं ते काय?
हा, हे कपाशी गेली सगळी दादा.
काय नुकसान झालं? हां,
अशी
पाणी शेतात आलं होतं का पूर्ण?
अरे पुरं पाणी हो दादा.
कमरावर.
अरे कपाशी दिसे पाणी एवढं होतं.
अच्छा, किती एकर आहे?
ते गण 17 एकर आहे.
झाला का पंचनामा?
हा, काल गेले करून दे.
काय अपेक्षा आहे सरकारकडून?
काय आता काय देता काय नाही.
हसू नका, मायबाप सरकार आहे, काय दिल
20 लाख रुपयाचं नुकसान
हा.
हा असं बोला ना.
झालं.